मंडळी, आज आपण हा झणझणीत खेकडा मसाला रेसिपी बघणार आहोत. कोकणी पद्धतीची ही मालवणी मसाल्यातली रेसिपी आज आपण बघणार आहोत. त्याआधी मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, बघू शकता तुम्ही जिवंत खेकड्या पप्पांनी बाजारातून आणल्या होत्या आणि त्या छान कट करून आपण घेतलेल्या आहेत, साफ करूनही झालेल्या आहेत. आणि आता आपण फोडणीची रेसिपी बघणार आहोत. फोडणीला सुरुवात करूया. टो एका टोपामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता, लसूण छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यानंतर वरून टाकलेला आहे कांदा. छान मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. त्यानंतर टोमॅटो टोमॅटो छान विरघळून होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तिखट मसाला, हळद, गरम मसाले जे आपले मसाले असतात ते सगळे ॲड करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. बघू शकता छान मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खेकडे ॲड केलेले आहेत. तेही छान मसाला सर्व खेकड्यांना लागेपर्यंत हलवून घ्यायचे आहेत. बघू शकता. आणि त्यानंतर वरती झाकण ठेवायचं आहे थोडा वेळ. तोपर्यंत आपण हे त्या खेकड्यांचे जे डेंगे असतात ते आपण मिक्सरला लावून घेतलेले आहेत आणि त्याचं पाणी गाळून घ्यायचं आहे. हे पाणी गाळणीच्या सहाय्याने तुम्ही गाळू शकता किंवा हाताने असा अंदाज असेल तर तुम्ही तेही करू शकता. बघा, दोन तीन वेळेस असं पाणी ते गाळून घ्यायचं आहे आणि हेच पाणी आपण खेकड्यामध्ये यूज करणार आहोत. बघू शकता मिक्सरला थोडं जाडसरच वाटून घ्यायचं, त्याच्यामुळे गा गाळण्यासाठी आपल्याला चांगली मदत होते. एकदम पण बारीक करायचं नाही आहे, बघू शकता. आणि हा जो चोथा राहील तो आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि हे जे पाणी आहे ते आपण खेकड्यांमध्ये ॲड करणार आहोत. यामुळे खेकड्यांना वेगळी अशी चव येते. बघू शकता छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. खेकड्यांचा कलर हळूहळू चेंज होत चाललेला आहे, बघू शकता. आणि वरून आपण सुका खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर कोकम ॲड केलेलं आहे आपण. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला झाकून छान उकळी काढून घ्यायची आहे.
बघू शकता छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण छान टोपावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खेकडे शिजलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर वरून ॲड करूया आपण. अशी तुम्ही रेसिपी बनवता का की यापेक्षा वेगळं काही बनवत असाल तर आम्हाला नक्की कमेंट करून सजेस्ट करू शकता. ही खेकडे तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. बघू शकता आपला खेकडे मसाला रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी अशा पद्धतीने ही रेसिपी तुम्हीही करून पहा. या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.